श्री swamisamarth ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज झाली सकाळी सकाळी सुरुवात. तर इथं फुलं तोडत होते मी, तर हे दोन फुलं खूप छान दिसले आणि जय पण आलता, तो पण गेला होता. त्यांच्या इकडे पण एक गुलाब आहे तोडाय, म्हणजे गुलाबाचं झाड आहे, तर तिथं तो फुलं आणायला गेलता देवासाठी. तर त्याला म्हटलं राहा उभा, तर तो राहिला. तर आज थोडीशी घाई आहे, आज जाणार आहे आमच्या गावची दिंडी पंढरपूरला. तर चला तुम्हाला आज दिंडीचं दर्शन घडवते. तर देवपूजा करून पटकन आपण जाऊया दिंडीला.
राहू दे नको. इकडे लय थोडाच येतोय तर असं तुला दिसलं पाहिजे असं.
हॅलो.
ती पिंट चालली पिंटिंग.
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता.
तुझ्यात पूर्ण काढायचं युट्यूबला टाकायचा व्यापार.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दाव व्यासोबटा, मज दाव व्यासोबटा, मज दाव व्यासो.
ज्यांनी आपल्याला वारकऱ्यांना गरम चहा पिण्याकरता थर्मास टपरी म्हटलेलं आहे, तरी शिवाजीराव वांडेकर यांचा देखील या ठिकाणी दिंडी मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती. त्यानंतर आदर
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
धन्यवाद करा, धन्यवाद करा, तुकाराम, धन्यवाद करा.
मागणे श्री हरी नाही तुझे, मागणे श्री हरी नाही तुझे.
जन्म जन्मांतरे, याची माझा गाडा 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 जन्म जन्मांतरे.
तर आत्ताच दिंडीला म्हणजे वाटं लावले. तर दिंडीत भरपूर लोक जाते दरवर्षी. आमचे महाराज आहेत पिसे महाराज, ते दरवर्षी पायी दिंड म्हणजे घेऊन जात असते. तर तुम्ही आत्ता दर्शन वगैरे घेतलंच असन. आणि त्यांना नाश्ता पण असतो. आमचे नाना पोहे आणि लाडूचा नाश्ता देतात त्यांना. म्हणजे आजच निघली ती, तरी निघता निघता बारा वाजते दिंडीला. तर ती मग पायी जाती पंढरपूरला आषाढी एकादशीपर्यंत. म्हणजे कधी पोचते एवढं काही माहीत नाही डिटेल मला, पण जाते दर्शन वगैरे करून आषाढी एकादशीच्या मला वाटते दुसऱ्या दिवशी परत रिटर्न येते. तर मग आम्ही तिकडून दिंडी वाट लावून वगैरे आलो घरी. आणि आता आम्ही कुठं चाललोत तर आम्ही चाललोत मायंबाला, सावरगावकडं मायंबा आहे मच्छिंद्रनाथ गडावर. तर ते तालुका बीडमध्ये येतं. तर म्हटलं चला रोज ती क्लिनिंग घरं वगैरे त्याचं आवरणं ते दाखवण्यापेक्षा थोडंसं वेगळं. तर आम्ही मायंबाला जाऊन मग माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ काढायला पाहिजे होता, म्हणून म्हटलं चला आता मस्त डोंगर आणि हिरवगार दाखवूया, थोडंसं तुम्हाला पण बघायला थोडंसं भारी वाटेल. आणि इथं वरती आहे, ज्या जवळपासच्या ताई आहेत त्यांना माहिती असन, त्या गेलेले पण असतील दर्शनाला. तर आम्ही जाऊन आल्यावर माझ्या लक्षात आलं खरं तर तर खूप मस्त वाटत होतं. आणि गाडीवर कसं सवय नाही, त्याच्यामुळे भीती पण वाटत होती मोबाईल म्हणजे व्हिडिओ काढायला. पण बघू शकता खूप छान वाटत होतं हिरवंगार. तर दर्शन वगैरे घेऊन आलो आणि मी तिथं जेवले पण, म्हणजे तिथं पंक्ती पण राहतात, तर मी जेवण पण केलं तिथं. मस्त जेवण होतं, मला लय आवडतं देवापसलं जेवण वगैरे. तर मग अशा पद्धतीने आज देवाला जाऊन वगैरे आलो. प्लस आपली दिंडी पण गेली आज. तर आमच्या बाई म्हणत होत्या तुम्ही तुमच्या दोघीतून जिल जायचं तिने जा, पण आता माझी तरी काय म्हणजे आत्ता तरी आता प्रणव एकदम छोटा आहे, तर बघू <laughs> ज्यावेळेस आपल्याला आपला देव बोलेन त्यावेळेस जाता येईन नाही का. तर मग तिकडून आलो आणि मग नंतर घरी मग म्हटलं चला आता थोडासा वेळ होता, तर शिवायचं काम काढायचं होतं मला. तर इथं मी बनवणार आहे गादीसाठी खोळ. तर मी माप वगैरे घेतलं आणि साडी पण तुम्ही माझ्या अंगावर बऱ्याच वेळेस बघितली असणार आहे. तर तिची लेसच अशी काय ते तिला अशी याच्यावानी झाली होती नाही का, लवकर खराब झाली साडी, म्हणजे वापरली नाही जास्त तरी पण. मग तिचं कट करून टाकली लेस वगैरे आणि माप घेतलं ना, आता शिव राहिलेले. तर चला थोडंसं वेगळं काहीतरी. तर आज थोडं शिवणकाम पण दाखवते. आणि आजचा पूर्ण दिवस तरी असाच गेला माझा, तरी पण म्हणजे देवाला पण जाऊन आले. आणि बघू शकता आता मस्त खोळ शिवणार आहे. आणि मी त्या दिवशी एक खोळ शिवलीत बरं का, दोन गाद्या आहेत आमच्याकडं, तर त्यातली जी खोळ आधीची शिवली ना ती माझ्याकडून उलट्या साईडने म्हणजे लेस जी असते ती आतल्या साईडने गेली, पण खूप परफेक्ट बसली मला ती ती खोळ इतकी आवडली त्या गादीची कणी. पण मग मी ती शेअर नाही केलं, म्हटलं चुकीचं कशाला दाखवायचं. आणि मध्येच पाऊस पण आला होता आणि यांना भूक पण लागली होती, तर माझ्याकडं मूग भिजवलेले होते. मग म्हटलं चला मुगाचे डोसे करूया. आणि पाऊस खूप आला अचानक म्हणजे नाही का, आणि मस्त पाऊस पण झाला आहे आज. बऱ्याच दिवसापासून वारं सुटलं होतं, तर आज छान पाऊस वगैरे झाला आहे. तर मस्त गरम गरम डोसे बनवले त्यांच्यासाठी, मुगाचे डोसे बनवले तर तर बघू शकता इकडं पाऊस वगैरे मस्त झाला आहे. पाऊस झाला का झाड पण एकदम फ्रेश वाटतात नाही का. आणि अशा पद्धतीने मग आता मुगाचे डोसे बनवलेत. थोडेसे चालू चालूमध्ये शिवायचं थोडंसं स्टॉप केलं होतं, पण आता परत शिवणार आहे. एवढे दोन तीन करून दिले की त्यांना नाश्त्याला मग होऊन जाईन त्यांचा. त्यांनी काही नाही तसेच खाल्ले ते, गरम गरम छान लागले त्यांना. मला तर काही भूकच नव्हती त्याच्यामुळे मी नाही खाल्ले. आणि आज सकाळपासून नुसतं म्हणजे धावपळच झाली थोडीशी नाही का, इकडे जा तिकडे. आणि आता वरून म्हणजे घरातलं पण आवरायचं, परत जनावरांचं पण. तर चला कामं तर चालूच राहणार आहेत. आणि मस्त मुगाचे डोसे बनवलेत. तर म्हणजे मूग मुगाचा पदार्थच मला एवढा आवडत नाही बरं का, चांगला असतो हेल्दी, पण कसं ते टेस्टच नाही आवडत मला एवढी. पण ठीक आहे चला वेगळं काहीतरी, कारण हेल्दी पण खाल्लं पाहिजे ना. आता बघू शकता जवळजवळ पावणे चार वाजत आले तर. आणि इकडं बघा माझी गादीची खोळ एकदम रेडी आहे, घालून पण घेतली, त्याला दोऱ्या पण बांधल्या आता, मस्त लेस बांधल्या आता. आणि डिझाईन वरून आली आहे, पण मला वाटते ती टोचत काय काय माहिती. आणि ते दुसऱ्या गादीची खोळीचं काय झालं दाखवते मी तुम्हाला आता. ही बघा एकदम परफेक्ट बसली. आणि चला घरच्या घरी आपलं वेळात वेळ काढून आपले पैसे पण वाचतात आणि आपली कला पण आपल्याला म्हणजे जोपासता येते, हेच एकदम भारी आहे. आणि बघा इतकी परफेक्ट आली का नाही, लेस वगैरे बांधल्यात आता, त्याच्यामुळे सुटायची काही झंझट नाहीच आहे. आणि बघू शकता खूप छान बसली एकदम परफेक्ट. आणि वेळात वेळ काढलं का होऊन जातं तसं. आता हे बघा याची लेस आतून गेली आणि जो फॉलचा राहतो ना ते वरून आले, पण इतकं छान वाटते, इतकी परफेक्ट बसली ही. हे बघू शकता लेस आतून गेली. मी त्या दिवशी एक दिवस शिवली होती, मग नंतर तो व्हिडिओ नाही मग दाखवला, म्हटलं नको चुकीचं काही दाखवायला, जे व्यवस्थित झालं आहे तेच दाखवावं नाही का. तर अशा पद्धतीने दोन्ही पण गाद्यांच्या खोळ खूप दिवसाच्या करायच्या होत्या मला ह्या खोळी. आणि याच्या आधी मी ही शिवली होती, ही खूप म्हणजे असं गरम होतं हिने नाही का, ही घातली, ही एकदम परफेक्ट बसली ही सुद्धा, पण ते खूप गरम सारखं होतं. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला आहे, पण काम पण झालेत माझे नाही का. खूप दिवसाचं खोळ बनवायचं चाललं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया, बाय बाय.